मित्रांनो, सकाळी सकाळी तुम्हाला आता मुरबाडचं भाजी मार्केट दाखवतो, चला दाखवतो. हे कोथिंबीरच्या जोड्या आहे, जशी बाजूलाच हारवाला आहे. सकाळी सकाळी एवढी गर्दी असते जशी नाक्यावर, बोलून फायदा नाही. कामावर जाणारी इकडे जातो, कुडोलीचा रस्ता इकडे बाजूलाच.
त्याला कोणी बोलतात, त्याला रताळे, याला तुरीच्या शेंगा, या वालाच्या शेंगा, हे जमिनीतले कारंदे, ते वरचे कारंदे, ते पण कोणी, हा सुरुंग, ते पण कोणी, गोजरा, चाव्या असं बोलतात त्याला. हा, हे रताळे किलो 100 रुपये किलो, कोणी 100 रुपये किलो, हे पण 100 रुपये.
आजी काही ना काही वाटा घेऊन बसलेली आहे. बाजूलाच हारवाला आहे. वडापाव, कोबी, अतिशय फ्रेश माल मिळतो सकाळी सकाळी इथे. काकड्यांचा वाट, दुधी भोपळा, कारली, मेथीची जुडी, फ्लावर एकदम ताजे ताजे. किती जुडी आहे? सकाळी सकाळी अतिशय ट्रॉफिक होते, कारण कामावर जाणारी सकाळ असतात. बाजूलाच मालशेज रोड आहे आणि त्याच्या बाजूलाच मुरबाडचा मोठा बस स्टँड आहे आणि बाजूलाच कल्याणचा रोड आहे, कल्याण हायवे, अतिशय मोठा हायवे. आणि समोरून ती कमानी आहे, तिथनं मुरबाडमध्ये प्रवेशद्वार आहे. हे सगळं कंदमुळे आहेत. बाजूला थोडं थोडं वाटे टाकलेले आहेत, कुठले टोमॅटोचे वाटे टाकलेले आहेत, काकडी आहेत, वांगी आहेत, शिमला मिरची, लिंबू आहेत, कारली आहेत, भेंडी आहेत, चवली आहेत, अद्रक, मेथी.
10 रुपये वाटा, 10 रुपये. मिरचीचा आहे, अद्रकचा आहे, भेंडी आहे, लिंब आहे. ए माईप येऊन बोलायचे. 10 रुपये वाटा माईप.